अच्छा, लाडो बोलणार आहे तुमच्या सगळं, थांबा.
भारी बनले.
हां.
भारी.
बेटा, हटो लाडो.
तो बहुत हंगामा करेगी अभी.
त्याला फाडते मी, व्यवस्थित काढ. बघ कलर कसा आहे. तर इकडे बनवला आहे मी डोसा, हे बघा. तर आज आहे नाश्त्याला मी डोसा बनवतीये. इकडे बघा, चटणी बनवली आहे आणि इथे डोसा बनवतीये. घे, कसे झाले?
भारी बनले.
हां.
भारी.
टेस्ट चांगली आली.
हा.
सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर हा लाडूचा बेड आहे आणि हा मी विकला आहे ऑलेक्सवर, कारण की काय करणार ठेवून तरी, एवढा मोठा बेड आता काहीच कामाचा नव्हता तो मला, त्याच्यामुळे मी तो ऑलेक्सला विकून टाकला आहे. तर आले आहेत ते घ्यायला एकजण, तर चालला आहे माझा बेड.
तो गुड मॉर्निंग, कैसे आप सब? मैं ब्रश कर रही हूँ. हाँ, पापा ने मुझे सिखाया है दोस्तों. आज मैं स्कूल जा रही हूँ.
लाडो चालली आहे स्कूलला ॲडमिशन घ्यायला, हो की नाही? लाडो का ॲडमिशन होगा स्कूल में.
क्या?
हाँ.
नहीं नहीं, नहीं जाऊंगी. डॉक्टर डॉक्टर मना की है.
हाँ.
डॉक्टर मना की है.
क्या मना? कौन मना किया?
टीचर.
स्कूल नहीं जाना है?
हेलो, शुभ सकाळ, कसा तुम्ही? जय महाराष्ट्र. आता रात के 3 बजे हुए. आज ना आता मैं घूमने जाने वाली हूँ तैयार होकर.
<laughs> अगं अगं, रात्रीचे 3 नाही वाजले, सुबह का 10 बज गए, बोलिए.
सुबह का 10 बज गए दोस्तों.
हाँ.
हाँ.
और का रात्रीचे 3 नाही वाजले, <laughs> काही बोलती.
रात के 9 बज गए, 9.
9 नहीं, सुबह के 10 बज गए.
सुबह के 10 बज गए?
हाँ.
ओ, अच्छा, सुबह के 9 बज गए. अच्छा.
अच्छा, ठीक.
देखिए देखिए दोस्तों, मैं ले रही हूँ.
Okay, fine, bye.
अरे, मैं अभी छोटी हूँ ना, नहीं जा सकती स्कूल. मैंने सोचा है आज मैं स्कूल जाऊंगी. देखिए दोस्तों, मैं माधुरी से लग रही हूँ ना?
लग रही है माधुरी दीक्षित.
हाँ, अभी चलते हैं स्कूल.
चलो, लाडो हो गई है रेडी. स्कूल जाना है ना?
चलिए.
चलिए. हॅलो, शुभ सकाळ.
हाय, हॅलो, सकाळ, कशा तुम्ही?
कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर आता सकाळचे 10 वाजले आहे आणि लाडूचं स्कूलच्या ॲडमिशनसाठी चाललो आहे आम्ही.
आज मुले आले. लाडूची स्कूल ॲडमिशन जाने वाले हैं.
माझी फ्रेंड आली आहे ना इथे राहायला,
माझी फ्रेंड आली वाले ना इथे राही ना.
इथे राहायला. तिची जी छोटी मुलगी आहे
कशी सीधी छोटी मुलगी आहे.
तिच्या बरोबर आम्ही चाललो आहे.
तिची बरोबर जैसे बरोबर जैसे बरोबर आलेली.
तिला आणि लाडूला एकाच स्कूलला टाकणार आहे. एक मिनट रुकिए. अच्छा ठीक है, बोलिए बोलिए, आइए आप ही बोलिए, आइए आइए. अच्छा तू आप <laughs> आओ आओ आओ, आप बात की जल्दी से, ऑन है ऑन है, कैमरा ऑन है. अच्छा लाडो बोलेगी, रुकिए 5 मिनट, कोई नहीं जाएगा, लाडो सब बात बोलेगी. आइए, बोल दिया, सब रुके हुए हैं, जल्दी आओ. हाँ हाँ बोलिए. हाँ तर अच्छा लाडो बोलणार आहे तुमच्या सगळं, थांबा. चलिए बात कीजिए. अरे खराब हो रहा है चेहरा, रोना नहीं बेटा, जाना है ना अपने को. तर लाडो चालली आहे स्कूलला ॲडमिशनसाठी. तुम्हाला स्कूल पण दाखवते. आता रडतीये. चला मग, तिचं म्हणणं आहे की मीच कॅमेरा समोर बोलणार. बोल ना, बोल ना, लो बोलिए बोलिए, आप अकेले बोलिए बोलिए बोलिए. दोस्तों मैं स्कूल जा रही हूँ, बोलिए ना. दोस्तों मैं स्कूल जा रही हूँ, बोलिए. हेयर बेल्ट लगाया नया नया, देखो नया नया ड्रेस. ए, यहाँ से कपड़ा दिख रहा है आपका, रुकिए आपका ठीक कर देती मैं. इतना रो रही हो, इतना रोना है छोटी सी बात के लिए? नहीं रोते बेटा, आप तो आप गुड गर्ल हो ना, गुड गर्ल हो ना आप गुड गर्ल हो ना मेरी. गेली बाहेर पप्पाकडं. तर ॲक्च्युली ते माझी फ्रेंड आहे ना, तिच्यासोबत चाललो आहे आम्ही त्यांच्याच कारमध्ये ॲडमिशनसाठी लाडूच्या. बरेच जणांचे कमेंट पण येतात मला की तिला स्कूलला टाका, स्कूलला टाका. तर तिला टाकायचंच होतं मला, असं नाही आहे, पण थोडंसं म्हटलं थांबून थोडंसं तिला समजदारी आली पाहिजे. आणि शेवटी आम्ही कसं बाहेर आहे ना, तर मला थोडंसं भीती वाटते प्रत्येक गोष्टीची. काही नॉलेज नाही इकडचं, काही माहिती नाही आम्हाला, रस्ते वगैरे आम्हाला सगळं इकडचं जास्त माहिती नाही आम्हाला. तर मग आता माझी एक फ्रेंड येते ना, तिची मुलगी ती पहिले इथंच होती, तुम्हाला मी बोलले 2 वर्षापूर्वी ती इथे होती. तर तिची मोठी मुलगी ना त्याच शाळेमध्ये होती, प्ले ग्रुप आहे ती स्कूल. तर तिच्या छोट्या मुलीला पण तिला तिथेच टाकायचं आहे. तर ती मला म्हटली की तुझ्या मुलीला मी येताना घेऊन येत जाईन स्कूल सुटल्यावर, तर मग तिथेच टाक. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर मग आता चाललो आहे, बघूया शाळेत. ती लाडू इतकी रडते त्या शाळेच्या नावाने, असं नवीन नवीन आहे ना, आता तिथे गेल्यावरच बघू काय होतं काय नाही. तर राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू, ठीक आहे. चला मग.
आता पोहोचलो आहे आम्ही स्कूलला आणि हा आहे बघा क्लास. आणि हा नर्सरीच्या आधी आपण टाकतो ना 2 वर्षाच्या मुलं असताना फक्त खेळण्यासाठी वगैरे, तर हा प्ले ग्रुप आहे वाटतं. आणि इथे नाही राहणार लाडू, लाडूचा क्लास वरती आहे. तर चला वरती दाखवते लाडूचा क्लास कोणता आहे, कारण की आता लाडू 3 वर्षाचे आहे ना आणि नर्सरीला आम्ही टाकतोय लाडूला. नर्सरी नंतर ज्युनियर KG, senior KG असं. आणि हे बघा बाथरूम वगैरे किती छोटे छोटे बाथरूम किती सुंदर आहेत बघा. स्कूलमध्ये बाथरूम पण वरती रूममध्ये होते लाडूच्या क्लासच्या बाहेरच. आणि इकडे बघा हा आहे लाडूचा क्लास, बघा किती छान आहे. इथे बेंच वगैरे लागणार मॅडमनी सांगितलं आहे. आणि हे बघा हा आहे बेंच वगैरे इथे ठेवलेले आहेत. आणि शाळा खूप छान आहे, मला तर खूप खूप आवडली आहे. पण आता कसं सुट्टी आहे ना शाळेला, त्याच्यामुळे सगळं बंद केलेलं आहे. इकडे बघा लाडू. लाडू हाय.
ये सेक्शन ऊपर में जूनियर केजी के लास्ट ये जूनियर केजी।
बहुत अच्छा है.
वो चढ़ना सीखते हैं। पीजी के बच्चे को इसी के लिए ऊपर नहीं ले जाते, इतने छोटे हैं वो, और इनको ऊपर ले जाते हैं।
हां
ऐसे बोलते बोलते हमें ले जाना पड़ता है, फिर इनको पता लग जाता है। कोई भी बच्चा रेलिंग को छोड़ के नहीं जाएगा।
हां हां.
हाँ, वैसे काउंट करके जाते हैं।
स्कूलमध्ये एवढ्या खेळण्या आहे ना, लाडू मस्त खेळण्यामध्ये बिझी आहे. आणि ही आहे माझ्या मैत्रिणीची मुलगी, त्या दोघीजणी मस्त बिझी आहेत. आम्ही इकडे हे ऑफिस आहे, आम्ही इकडे फॉर्म भरतोय लाडूचा.
लाडो चलिए, हो गया, चलिए चलिए घर जाना है.
<laughs> खेलूंगी मैं, जाऊंगी नहीं. तर झाले आहे लाडूचे ॲडमिशन आणि आता आलो आहे आम्ही घरी. आणि इकडे आले आहे माझे पार्सल. हा आहे टेबल, हा मी फ्लिपकार्टवरनं मागवला होता, कारण की लाडूचा बेड गेला ना तर तिथे ती जागा खूप खाली खाली झाली आणि सवय झाली ना त्या जागेवर काही पण सामान ठेवायची. मग मी बाहेरचा टेबल आतमध्ये ठेवला माझ्या रूममध्ये लाडूच्या बेडच्या जागेवर. आणि तिथे बाहेर आणला आहे मी हा फ्लिपकार्टवरून मागवला आहे टेबल. आणि याच्यावर एक कवर पण मागवला आहे. तर हा सेट करून मी तुम्हाला दाखवते कसा दिसतो, मला नक्की सांगा. आणि विराजला मी विचारलं हॉस्टेलला का राहणार नाही आहे, तर त्याने खूप साऱ्या गोष्टी मला सांगितल्या आहे की का राहणार नाही. तर चला पुढे विराज पण आहे व्हिडिओमध्ये, तर राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आणि तर विराजलाच म्हटले मी, तूच हा टेबल फिट करून मला दे, तर तो करतो आहे बघा आता. रिटर्न द्यायचा असला, खराब असला असं तर परत पॅकिंग करायला मग.
प्लास्टिकची पिशवी नाही पाहते मध्ये, हे जास्त पाहते हलकं.
हा, पण आपण व्यवस्थित देऊ ना, जर आपल्याला कलर छान आहे रे, ब्राऊन मस्त कलर आहे, भरपूर मोठा आहे.
ते कचरा गुंडाळून.
ये इकडे घेऊन. माहिती आहे तुला? हां असं.
अब तो इसे भी टपकाना पड़ेगा.
नवीन टेबल ठेवला आहे हॉलमध्ये आणि त्याच्यावर मागवला मी कवर. आता मी कवर टाकते, पहिले पुसून घेते वाईप्सनी थोडासा. आणि मी ना हा घेतला आहे 2500चा हा टेबल. आता तुम्ही म्हणशाल की आणि त्या डायनिंग टेबलच घ्यायचा होता त्यापेक्षा, पण तुम्हाला माझ्या मनातल्या गोष्टी सगळ्या माहिती आहे. मला इथं जास्त राहण्याचा काही प्लॅन नाही आहे लाँग, तर त्याच्यामुळे मी अशा वस्तू घेते ना की त्या मी कमी किमतीत पण विकून टाकू शकते जाताना इथून. तर त्यामुळे मला राहण्याचा प्लॅन नसल्यामुळं मी ह्या सगळ्या अशा कमी किमतीच्या वस्तू ठेवलेल्या आहे इथे. ठीक आहे, तर चला आता पुसून झालं आहे. आणि हा पण टेबल काय वाईट नाही, किती छान आहे बघा, किती मोठा आहे मस्त. आता हे कवर टाकलं का त्याला फाडते मी, ते छान कलर आहे बघा. 230 रुपयाचा आहे, मोठाचा मोठा दिला आहे. आता बघते ओपन करून, टाकलं का मग दाखवते तुम्हाला, थांबा कसा दिसतो. हे बघा 230 रुपयाचा आहे, पण डबल दिलेला आहे बघा ना, किती मोठा आहे बघा, हो की नाही. तर बघा किती मोठा आहे. मी असा सिंगलच करून टाकला आहे, कारण की मी लाडूचे खेळण्या वेळ नाही याच्या खाली ठेवतात मला. तर आता दुपारचे 12 वाजले आहे, अजून माझा स्वयंपाक नाही. तर इकडे मी फटाफट स्वयंपाक करते. ही आहे बडी, तुम्हाला माहीत आहे का बडी? आता मी कसं सांगू तुम्हाला, कसं एक्सप्लेन करू हे. तर हे आहे बटाटे आणि हे आहे वांगे, हे मी तिन्ही मिक्स करून भाजी बनवणार आहे. ते बडीमुळे ना खूप छान भाजी लागते, हे बडी म्हणतात याला. तर तुम्ही काय म्हणता मला नाही माहिती. बघा इकडे टाकले आहे बटाटे आणि मसाला झाला आहे माझा फ्राय, आणि इकडे झाली आहे माझी वांगे बटाट्याची भाजी रेडी. मी फटाफट दाखवती आहे कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि इकडे विराजला आवडत नाही ती भाजी, त्याच्यासाठी मी बनवली आहे भेंडी वेगळी. आणि इकडे मला पीठ मळून पोळ्या पण करायच्या आहे. भात झालेला आहे माझा आणि डाळ पण झाली आहे. इकडे बघा डाळ पण झाली आहे, भात पण झाला आहे. आता पोळ्या करायच्या आहे आणि विराजला भेंडी करायची आहे. तर चला मग राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. विराजला खूप सिंपल भेंडी आवडते, फक्त कांदा मसाला, थोडीशी मिरची पावडर, पण अशी भेंडी एकदा बनवा, खूप टेस्टी बनते. तर बघा एकदम पटकन टाकला का मसाला लगेच टाकायची आहे भेंडीने, तर मसाला जळतो. मीठ टाकायचं आहे थोडंसं आणि फ्राय करून घ्यायची आहे. बारीक गॅसवर ठेवायची आहे भेंडी. मस्त फ्राय झाली का खूप टेस्टी लागते अशी भेंडी. हॅलो, तर आता वाजले आहे रात्रीचे 8. आता सगळी कामं वगैरे माझी आवरलेली आहे. आणि कसं आहे ना, प्रत्येकाला वेगवेगळं बनवावं लागतं मला. ते लाडूला वेगळं, ते तिखट खात नाही, आणि विराजला जे आवडतं ते लाडूच्या पप्पांना आवडत नाही, आणि त्यांना जे आवडतं ते विराजला आवडत नाही. विराजला मी एवढी मोठी भेंडी आणून ठेवलेली आहे, त्याला जर नसली काही भाजी पटकन भेंडी करू, कारण विराजला भेंडी खूप आवडते.
तर मग झालं आहे, सगळं आवरलं आहे. आणि तुम्ही बघितलं आहे आज आम्ही शाळेत गेलतो लाडूच्या ॲडमिशनसाठी. मला तुम्ही सर्वांनी खूप बडबड केली आहे, हो की नाही? सगळ्यांची तेच, लाडूला शाळेत पाठव, लाडूला शाळेत पाठव. हो, पाठवणार आहे मी तिला शाळेत. ॲक्च्युली काय झालं ना, आता शाळेच्या सुट्ट्या चालू होत्या शाळेच्या, तर तिला ह्यावर्षी तसं टाकत होतं तिला शाळेमध्ये. आणि माझी जी मैत्रीण आली आहे ना इथे राहायला, तुम्हाला मी बोलले दाखवलं आहे, तिची मुलगी लाडूबरोबरची आहे. मग दोघींचं एक संघ एका शाळेत ॲडमिशन घेतलं आहे. दोघी संघच जाणार आणि संघच येतील शाळेमधून. तर लाडूच्या शाळेचा पहिला दिवस मिस करू नका, तो व्हिडिओ येईलच. अजून 3 दिवसांनी शाळा आहे लाडूची. काय होऊन ते होऊ, कारण की ती इतकी बसणार तर नाही ती एकटी शाळेमध्ये. बघू काय होईल. <laughs> मला तर आत्तापासूनच टेन्शन झालं आहे. तर मग दुसरी गोष्ट, तुम्ही माझा थंबनेल बघितला असेलच, शाळेची फीज किती आहे. तर फीज टोटल म्हणजे त्यांना ते शाळेतनं बुक पण भेटणार, ड्रेस, शूज हे सगळं शाळेकडनं भेटणार. तर टोटली असं जर वर्षाचं बघितलं तर 60,000 रुपये वगैरे वर्षाची तिची फीज आहे. तर मग त्याच्यामध्ये आपल्याला असं टप्पे वगैरे आहेत भरायला. आणि दुसरी गोष्ट, विराजचं काय झालं, विराजचं आता लिस्ट लागणार आहे कॉलेजच्या ॲडमिशनची. तर आज विराजची पण मी चौकशी केली हॉस्टेलसाठी. तिथे जिथे होतं ना विराज, तिथेच त्याच हॉस्टेलला. पण विराज माझं काहीच ऐकत नाही आहे. तो काय, त्याचं काय म्हणणं आहे, त्याची मारामारी झाली तुम्हाला माहिती आहे विराजची. तो म्हणतो मम्मी त्या हॉस्टेलला मी जाणार नाही, तिथं ते जे मुलं आहे ते तिथं आहे. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी मला मेसेज पण केलेला आहे की त्याला विचार तो का नको म्हणतो हॉस्टेलचं. तर मी त्याला विचारलं, तुमची कमेंट बघितली तेव्हा मी त्याला विचारलं की तुला काय प्रॉब्लेम आहे मला सांग तिथं जायला. तो म्हणतो मम्मी तिथे माझी भांडणं आलते त्या पोरांसंग, मला त्या हॉस्टेलमध्ये राहायचं नाही, तू दुसऱ्या कोणत्या पण टाक हॉस्टेलला, पण मला तिथे नको आहे, असं तो म्हणतो आहे. आता दुसरीकडे शोधायचं म्हटल्यावर आणि तिथं कसं फॉर्म भरला आहे त्या शाळेमध्ये, त्याला लगेच ॲडमिशन होईल तिथं त्या शाळेमध्ये. आता 3-4 दिवसापूर्वी पण सरांचा फोन आला होता की काय काही नंबर वगैरे मागितले त्याचे विराजचे. तर म्हटले, मग मी त्यांना आज फोन केला सरांना की त्याचं ॲडमिशन कन्फर्म झालं का सर? म्हटले लिस्ट लागल तेव्हा ते माहीत पडेल. आणि तसं पण 2-3 कॉलेजला आम्ही नाव दिलेलं आहे विराजचं. आता बघू लिस्ट लागल्यावरच आपल्याला माहिती पडेल की विराजला तिथे ॲडमिशन भेटलं का नाही भेटलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. आणि विराज माझं काहीच ऐकत नाही आहे. आता बघूया काय होतं काय नाही, हॉस्टेलचं काय, कोणत्या हॉस्टेलला ॲडमिशन भेटतं नाही भेटतं, काय होतं का मग. कारण की माझ्या घरचे म्हणतात ते आम्ही ठेवणार नाही.
ठीक आहे, बघू आता पुढचं पुढं काय होईल तर हो, बरोबर आहे का नाही? कारण की पोरं मोठी झाली, खाणारे पिणारे झाली. मलाही कुणाच्या घरी ठेवायला मला इंटरेस्ट नाही आहे आणि जबरदस्ती हे करायला इंटरेस्ट नाही. माझा नवरा म्हणतो घरी तर अजिबात ठेवूच नको त्याला, तू त्याला हॉस्टेललाच ठेव, ते सोपं राहील तुला. हॉस्टेलला होता म्हणून चांगले मार्क आले, घरी असला असता तर दहावीला तेवढे पण मार्क नसते आले, असं माझ्या मिस्टरांचं म्हणणं आहे. ते मला त्यांनी विराजला सांगितलं आहे, तू आमचं ऐक, तू हॉस्टेलला राहा, पैसे मला भरायचे तर मी म्हणन तसं तू चालायचं. ते असं बोलले. आत्तासुद्धा मला थोड्या वेळापूर्वी बोलले, मी म्हणन तसं चालायचं, कारण पैसे मला द्यायचे ना, पैसे कोणाला भरायचे नाही ना. हां, वर तोंड करून माझे मिस्टर म्हणते तुझ्या घरचे सगळे सगळे बोलतात म्हणे, पण इथं तुझ्या आईला काय झालं तर पैसे मला द्यावं लागतं म्हणे. हां, प्रत्येक वेळेस तुझी आई ॲडमिट होती तर मलाच येतो, माझेच पैसे येतात ना म्हणे. हां, तर मला बोलतात ते, भरपूर बोलतात घरामध्ये, खूप बोलतात. पण ते काय आहे ना, प्रत्येक गोष्ट मी सांगत नाही तुम्हाला कुणालाच. मला भरपूर बोलणे भेटतात, पण मी ऐकून घेते, जाऊ दे. आपण आत्ता सध्या आपला हात दगडाखाली आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही बोलायचं नाही. जसं चाललं आहे तसं चाललं आहे. पोरांनी थोडंसं समजून घ्यायला पाहिजे की आईचे असे प्रॉब्लेम आहे, आपल्याला शिकायला भेटतं आहे. तुम्हीसुद्धा विराजला, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की विराजला तुमच्या कमेंट विराज वाचतो, त्याला मी प्रत्येक कमेंट दाखवते की बघ तुला किती लोकं तुझ्यामुळं व्हिडिओ बघतात. सगळ्यांचं असं म्हणणं आहे लाडूने तुझ्याशी भांडण केली, तर एका ताईने काल खूप मोठी कमेंट केली, आम्ही पूर्ण ती कमेंट वाचली, विराजने मी वाचली, की त्याच्यामध्ये त्यांना असंही म्हटले की आम्ही विराजमुळे व्हिडिओ बघतो तुमचे, असं बोलले आहे, बरोबर का नाही? आणि तर मी विराजला म्हटलं बघ सगळे तुझ्यावर प्रेम करतात, तू त्यांचं तरी ऐक ना, सगळ्या ताई तुला किती छानपैकी समजून सांगते, तू त्यांचं ऐक. त्याला मी एवढं सांगितलं. तुम्हीच सांगत आहे विराजला आता जा बरं हा हॉस्टेलला, आता मी तरी काय बोलू, मला काही समजत नाही आहे. आता दुसरं तिसरं हॉस्टेल बघण्यापेक्षा माझे मिस्टर काय म्हणतात, ज्या मुलांशी भांडणं आली ना आपल्याला त्यांच्याशी काय घेणं देणं आहे, आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे, आपल्याला शिकायचं आहे, लोकांकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही, असं माझ्या मिस्टरांचं म्हणणं आहे. आणि त्याला भरपूर समजून सांगतात माझे मिस्टर विराजला. पण विराजचं काय, आपलं विराजच आहे. आता ऐकलं विराजनी तर बरं आहे, नाहीतर मग दुसरं मला शोधावं लागेल. साहिलला सांगून ठेवलं आहे मी, तू दुसरं हॉस्टेलची पण चौकशी कर. आणि तुम्ही मला म्हणतात दोघांना रूम घेऊन ठेव, बरोबर का नाही? मला बरेचसे कमेंट आलेले आहे, किती किती मुलं कुठं कुठं राहतात, तू साहिल आणि याला एकत्र ठेव. पण मी साहिल संग विराजला नाही ठेवू शकत, साहिलची सर्कल वेगळी आहे आणि त्याच्यामध्ये साहिलचं बघ, माझा मोठं पोरगं गेलं आहे माझ्या हातातून, मला विराजला नाही घालवायचं आहे. किती तो तुम्हाला सांगते, 5-5 6-6 दिवस होतात मला साहिलचा माझा फोन होत नाही. मीच त्याला केला तर फोन करते की काय करतोय काय नाही. त्यात फोन मी तर लावते त्याला फोन, पण त्याचा फोनही लागत नाही कधी कधी, असं होऊन जातं.
मला मला ना असं रात्र रात्र झोप नाही येत साहिलमुळं, माहिती आहे का. मला माझ्या मनात खूप असं म्हणजे टेन्शन, काय झालं, काय झालं असं, काय नाही, काय करतो काय नाही. मला त्याच्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे की तो काय करतो. आणि तो मला काही सांगतसुद्धा नाही. आणि तो माझ्या माहेरीसुद्धा येत नाही घरी. म्हणजे सकाळी येतो, दिवसभर थांबतो, कारण की घरात प्रत्येक गोष्टीला त्याला तो खात पीत काही नाही. माझ्या घरामध्ये किचकिच किचकिच होत होती, कारण की आमच्या घरात पण कसं आहे, कोणी कमवणारं नाही, कोणाला मला काही बोलायला जागा नाही, त्याच्यामुळे मी कुणाला काही बोलत नाही आणि मला कुणाला काही बोलायचंसुद्धा नाही आहे. मला फक्त माझ्या मुलांचं पाहायचं आहे. तर तो रात्रीचाही नसतो घरामध्ये, त्याच्या तो त्यांनी कुठे रूम घेतलेली आहे, तिकडेच तो मित्रांमध्ये राहतो. त्याला मी भरपूर बोलले की पहिले तुझं असं प्रकरण झालेलं आहे, तू असं वागू नको, मी नाही तुला सोडवायला येऊ शकत, मी तिथे येऊन नाही राहू शकत. काका मला माझे मिस्टर तर मला आता काय झालं ना, मला जाऊन पण देणार नाही आता मला. जेव्हा गेलं ना साहिल आतमध्ये, त्याच वेळेस आमचे किती पैसे गेले होते त्यावेळेससुद्धा माझ्या मिस्टरांचे. ते म्हणतात तुला मी जाऊन पण देणार नाही, त्याला समजून सांग, मला फोन लावून दे तुझ्या पोराला, तो काय करतोय मला विचारू दे तुझा पोरगा, असं बोलतो डायरेक्ट. पण माझ्या मीच नाही का टाळते, नको जाऊ दे, उगं साईला उलटं सुलटं काही बोलायला. हे पोरांना कसं आहे, पोरं माझ्या मिस्टरांनी काही बोलले का माझ्या पोरांना राग येतो की आम्हाला बोलले. विराजलासुद्धा राग येतो, पण ते बोलतात तर ते चांगल्यासाठीच बोलतात ना. त्यांना वाटतं का की यांचं काही नुकसान व्हावं म्हणून. आज एवढा पैसा माझे मिस्टर खर्च करतात यांच्यावर, हा कोण करेल का? हा आतमध्ये जाऊन बसला वीर साहिल. मला इथं मी 3 महिने जाऊन राहिले माझ्या माहेरी, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे. सगळं सोडलं मी, इथून जाऊन तिथं राहिले मी. म्हटलं माझं पोरगं जवळ येत नाही बाहेर तवर मी येणार नाही म्हटलं होतं मी. आणि आत्तासुद्धा माझे वडील आजारी होते, म्हटलं जोपर्यंत माझ्या वडिलांना बरं वाटत नाही तोपर्यंत मी येणार नाही. मी गेले होते निघून, तुम्हाला सगळ्यांना माहिती. मी आले 2 दिवसात वडिलांची तब्येत सिरियस झाली, मी आले परत बॅगा भरल्या परत निघून गेले. मला जर काही माझ्या घरच्यांवर आले ना, मी थांबत नसते. आणि माझ्या आता फक्त माझ्यासाठी माझी आई आहे फक्त, तेवढंच आहे मला फक्त आईचं, बाकी बाकी काही नाही मला. प्रत्येकाच्या लाईफमध्ये ना भरपूर साऱ्या गोष्टी असतात, पण त्या आहे ना प्रत्येक वेळेस सगळंच म्हणजे सांगता नाही येत. काही गोष्टी झाकल्या दडपलेल्याच चांगल्या असतात, हो की नाही? ठीक आहे, असो, बघू आता काय होतं काय नाही. तुम्हाला मी सांगेलच. आता लाडूचं झालं आहे ॲडमिशन, लाडू शाळेत जाणार. व्हिडिओ मी टाकणार आहे तिच्या चॅनलवर पण, तिच्या शाळेचा फर्स्ट डे, सगळे व्हिडिओ बघत जा लाडूचे पण, छान छान व्हिडिओ. ठीक आहे. आणि लाडू तुम्हाला काल सॉरी बोलली आहे. <laughs> ती लहान आहे, तुम्ही तिला वाईट वाईट कमेंट करू नका हो, जाऊ द्या हो. माझी लेक आहे हो, तिच्यामुळेच आज माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहे. आज जर तिचा जन्म झाला नसता लाडोचा तर मग मला खूप प्रॉब्लेम झाला असता. आज लाडो आहे म्हणून मी सुखी आहे. ती माझी लक्ष्मी आहे लाडो. आणि मी मनातनं खूप खुश आहे. मला देवाने एक मुलगी दिली आहे, इतकी सोन्यासारखी मुलगी आहे, इतकी सुंदर आहे. मी असं विचारच नव्हते करत की मला एवढी सुंदर मुलगी होईल. तुम्ही असं लाडूला कॅमेऱ्यात बघता, तुम्ही जर लाडूला समोर बघितली ना, तुम्ही माणसाने ही किती सुंदर आहे. <laughs> इतकी भारी लाडू, आणि बोलते तर इतकी छान ना ती. तुम्हाला सुद्धा तिच्यावर माया येईल की तुम्हाला असं वाटेल तिला लगेच कडेवर घ्यावा लगेच, असं वाटेल तुम्हाला सुद्धा. <laughs> येईल अशी वेळ, मी कधी कुठे समजा आले तर बघा विराज आला. विराज <laughs> इकडे हे बघ काय म्हणतं बघा, ह्याला समजून सांगा. हे बघा आता विराज चेंज झाला का, कसं दिसतंय बघा बघा.
काय? झालंय झालंय
<laughs> मी काय म्हणते इकडे ये.
झालंय. बोल.
मी त्यांना म्हणतो ते सगळ्यांना की विराजला समजून सांगा हॉस्टेलला राहायचं.
राहून दे आता.
ते बघा बघा बोल गेला निघून बघा, नाहीच म्हणतो राहायचं हॉस्टेलला. <laughs> गेला निघून. ते हॉस्टेलचं नाव घेतलं का म्हणतो जाऊ दे जाऊ दे असं करतो. आणि बघा ना विराज किती चेंज झाला आहे, वाटतं का नाही फरक? मला नक्की कमेंट सांगा, कमेंट करून सांगा की विराजमध्ये खरंच खूप फरक वाटतोय. तर ठीक आहे, चला मग जाऊ का, बाय, गुड नाईट.